Mahaveer Hospital सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालं आहे. 12,000 पेक्षा जास्त नागरिकांनी आरोग्य सेवा घेऊन हॉस्पिटलवर विश्वास दाखवला आहे. हा विश्वास सार्थ ठरला याचे कारण आमचे अनुभवी डॉक्टर्स, सुसज्ज इन्फ्रास्ट्रक्चर, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा उचलणारा आमचा महावीर हॉस्पिटलचा स्टाफ. प्रत्येक रुग्णाला अतिउच्च प्रीमियम सर्व्हिस मिळावी यासाठी दिवस रात्र काम करणारा आमचा कर्मचारी वर्ग हा आमच्या हॉस्पिटलचा कणा आहे. अशा आमच्या या महावीर हॉस्पिटलच्या पूर्ण स्टाफला, म्हणजे महावीर हॉस्पिटलच्या फॅमिली प्रती आम्हाला सगळ्यांना खूप कृतज्ञ भाव आहे. आमच्या कर्मचारी वर्गाच्या मनातलं भाव जाणण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांच्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून आम्हाला अत्यंत अभिमानास्पद असा एक अनुभव आला. चला, आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया त्यांच्या शब्दात.
मराठवाड़ा व अन्य क्षेत्रों से आने वाले रोगी और उनके परिजनों को अनुकूल व्यवस्थाएं व उत्कृष्ट उपचार प्राप्त हो, यही महावीर हॉस्पिटल परिवार का और संस्थापकों का ध्येय रहा है.
एक साल पहले हमने जो सपना देखा था, वो आज हकीकत बन चुका है. यह सब आपकी कड़ी मेहनत और लगन से ही संभव हुआ है.
आपल्या हॉस्पिटलचा वर्धापन दिन म्हणजे एका सेवाभावी प्रवासाचा उत्सव आहे.
इथं येणाऱ्या पेशंटचा मिळणारा फीडबॅक पण हा खूप सुंदर भेटलेला आहे.
हॉस्पिटलमध्ये मी डे वन पासून काम करते.
आमच्या इथे पेशंट आल्यानंतर तो इथून नक्की बरा होऊनच जावा याच भावनेने आम्ही सर्व लोक काम करतो.
रुग्णाच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही आमच्याशा म्हणजे आपल्याशा समजून त्यांना त्या पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
कुठल्याही जर समजा पेशंटला कुठल्याही सिस्टरची या डॉक्टरची गरज जर पडली तर आम्ही त्यांचीच वाट नाही बघत. आम्ही ज्या वेळेस जिथं आमचे गार्ड उभे असला तर आम्ही पटकन धाव घेतो तिथे.
I am very blessed to be a part of Mahavir family.
खूप सारे पेशंट आपल्याकडे व्यवस्थित होऊन छान प्रकारे चालत गेलेले आहेत.
इथलं जे वातावरण आहे ते अतिशय खेळीमेळीचं आहे. म्हणजे काम करताना इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं असं बॉदरेशन वाटत नाही.
येथील एक्सलंट डॉक्टर्स टीम सोबत मला भरपूर काही नवीन गोष्टी शिकायला व अनुभवायला मिळाल्या.
We have already achieved QCI accreditations, NABH accreditations, and I wish that further we work for achieving all the accreditation ahead in the coming days.
सगळे कन्सल्टंट एकदम चांगले आहेत.
रुग्णांच्या सेवेसाठी सर्व सदैव तत्पर असतात.
हॉस्पिटलचा संपूर्ण स्टाफ खूप सपोर्टिव्ह आणि कोऑपरेटिव्ह आहे.
इथे काम करताना अगदी प्रसन्न वाटतं.
सगळेजण एकमेकाला सपोर्ट करून चांगलं काम करतात.
आमचा स्टाफ एकदम सतर्कपणे हमेशा कार्यरत असतो.
एकमेकाला कॉर्डिनेशन करून सर्व काम होतात.
जो भी कंप्लेन आती है, उसको क्विक रिस्पॉन्स देते हैं.
डॉक्टर्स भी बहुत अच्छे हैं.
खूप अशा उपलब्ध सुविधा इथे आहे.
सगळे स्टाफ, डॉक्टर सगळे खूप छान चांगले आहेत, खूप चांगले कॉपरेट वगैरे करतात.
या हॉस्पिटलमध्ये पेशंट सेफ्टी, पेशंटच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी खूप छान छान पद्धतीनं हाताळल्या जातात.
येथील सर्व स्टाफ एकदम उत्साहाने काम करत असतात व पेशंटची केअर करत असतात.
त्याची मॅनेजमेंट टीम, डॉक्टर्स आणि त्याचे स्टाफ सर्व खूप चांगले आहेत.
बिलिंग डिपार्टमेंट आणि हॉस्पिटलचं पूर्ण स्टाफ एक कुटुंबाप्रमाणे काम करतात.
इथलं फार्मसी सिनियर स्टाफ जो आहे तो सगळा खूप म्हणजे चांगला आहे.
पेशंट आल्याच्या नंतर पेशंटला सोयीस्कर जेवढी सेवा होईल आम्ही तेवढी सेवा त्यांना पुरवतो.
आम्ही खूप आनंदी वातावरणात इथे काम करतोय.
यहाँ काम करते वक्त एक परिवार जैसी फीलिंग आती है.
इथले department, quality department, HR department, all departments खूप छान सपोर्ट करतात.
आम्ही इथं काम करताना टीम वर्क म्हणून सोबत काम करतो.
इथलं सर्व डिपार्टमेंट मिळून मिसळून काम करतात.
डॉक्टर लोक खूप चांगले आहे, आम्हाला सपोर्ट करतात.
डॉक्टर आणि नर्सिंग स्टाफ यांच्यासोबत काम करताना खूप मला आनंद होतो. हा माझा अनुभव आहे.
आणि बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांचं नेचरही खूप हेल्पिंग आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्टही करतात.
अशा उत्साही वातावरणामध्ये काम करण्यामध्ये एक वर्ष कधी निघून गेलं कळलंच नाही.
इथले जे HR department आहे, इथले जे मॅनेजर आहे खूप चांगले आहे.
मला इथे काम करण्यास खूप आनंद मिळतो. इथला अनुभव खूप छान आहे.
श्री भगवान महावीर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल के अंदर जो कर्मचारी काम करते हैं वो बहुत ही सहयोगी है.
माझे कलीग्स आणि दुसऱ्या डिपार्टमेंटचे कलीग ही खूप कोऑपरेटिव्ह आहे.
और हमारे कलीग्स भी हम फ्रेंड्स के जैसे काम करते हैं यहाँ पर.
Nursing department, RMO department, facility department, housekeeping department, आम्ही सगळे ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून इथे काम करतो आणि आम्हाला काम करण्यास इथे आनंद भेटतो.
हॉस्पिटलमध्ये काम करत असताना डॉक्टर सरांचा, HR सरांचा खूप सपोर्ट असतो.
पूर्ण ऑल स्टाफ हॉस्पिटलचा खूप चांगला आम्हाला कार्य करताय, सपोर्ट करताय.
आम्ही एक मिळून जुळून काम करतो आणि काम करताना खूप छान वाटतं आम्हाला.
आमच्या ऑप्थल डिपार्टमेंटचा त्यांच्यासोबत काम करत असताना एक फॅमिलीचा अनुभव घेते मी.
आणि फॅमिली आणि फ्रेंड सारखं सर्वजण आम्ही काम करतो.
माझा इथला अनुभव खूप छान आहे.
अतिशय उत्साही वातावरणामध्ये आम्ही इथे काम करतो.
इथे आम्ही सगळे फॅमिली सारखे ग्रुपमध्ये काम करतो.
क्वालिफाईड स्टाफ तसेच उच्च प्रतीचे डॉक्टर चांगल्या पद्धतीने सेवा देतात.
अनुभव खूप छान आहे आणि येथील सर्व डॉक्टर्स आणि सगळी टीम खूप खूप चांगल्या प्रकारे वर्क करते.
The working atmosphere is very friendly and enthusiastic, just like a Mahavir family.
Shri Bhagwan Mahavir हॉस्पिटलला एक वर्षाच्या वर्धापनानिमित्त माझ्याकडनं शुभेच्छा.
Physionic Clinic team extends its best wishes to Mahaveer Hospital on the occasion of First Foundation Day.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा.
भरपूर शुभेच्छा. ढेर सारी शुभकामनाएं.
धन्यवाद.
आमच्या सगळ्या स्टाफच्या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप अनमोल आहेत. आम्ही तुमच्या सेवेसाठी तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो.